पाहूया पुढची बातमी. बांगलादेशामध्ये हिंदूंवर अत्याचार झाला, या अत्याचाराच्या निषेधार्थ मालेगाव बंदची हाक देण्यात आलेली आहे. हिंदुत्ववादी संघटना या बंदमध्ये सहभागी होणार आहेत. अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस बंदोबस्त देखील इथं तैनात करण्यात आलेला आहे. बांगलादेशामध्ये हिंसाचार झालेला आहे, त्यानंतर राज्यामध्ये आणि देशभरामध्ये त्याचे पडसाद उमटताना दिसत आहे. या अत्याचाराविरोधामध्ये ठिकठिकाणी आंदोलनं केली जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणजे मालेगाव बंदची हाक देण्यात आलेली आहे. हिंदूंवर जो काही अत्याचार बांगलादेशात होतोय त्या संदर्भात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या संदर्भातली अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संतोष खताळ. संतोष, काय या संदर्भातली अधिक माहिती मिळते? संतोष, माझा आवाज येतोय आपल्याला? काही तांत्रिक अडचणींमुळे संतोष पर्यंत माझा आवाज पोहोचत नाही. या संदर्भातले अपडेट आपण संतोषकडून वेळोवेळी जाणून घेऊयात. मात्र सध्याची जी काही बातमी समोर येते ती म्हणजे बांगलादेशात जो काही हिंदूंवर अत्याचार झाला त्यामुळे मालेगाव बंदची हाक देण्यात आलेली आहे. बांगलादेशात जे काही हिंदूंवर अत्याचार झाले त्याचे पडसाद आता राज्यभरात उमटताना दिसत आहेत. मालेगाव बंदची हाक देण्यात आलेली आहे. या बंदला कशा प्रकारे पाठिंबा मिळतो हेही पाहावं लागणार आहे. मात्र हिंदुत्ववादी संघटना या बंदमध्ये सहभागी होणार आहेत. संतोष खताळ आमचे प्रतिनिधी या संदर्भातली अधिक माहिती देत आहेत. संतोष, काय अधिकची माहिती?
नाही, बरोबर आहे. बांगलादेशमध्ये हिंदू लोकांवर जो होत असलेल्या अत्याचाराच्या विरुद्ध निषेधार्थ मालेगाव बंदची हाक आज देण्यात आली असून हिंदुत्ववादी संघटना या बंदमध्ये सगळ्या सामील झालेल्या आहे. विशेष करून मालेगावच्या हिंदू बल आणि पश्चिम पट्ट्यात जवळजवळ पूर्णपणे हा बंद पाळण्यात आला असून सकाळी 11 ते 11:30 सुमारास राम सेतू पुलावरून
जे बंदची हाक देण्यात आलेली आहे संतोष, त्याला पाठिंबा कशा प्रकारे मिळतोय? दुकानं बंद आहेत का? व्यापाऱ्यांकडून कशा प्रकारे पाठिंबा मिळतोय?
व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानात कडकडीत बंद ठेवण्यात आलेले आहे आणि सकाळपासूनच प्रत्येक ठिकाणी दुकान हे बंद दिसून येत आहे आणि मोठ्या प्रमाणावर प्रशासनाकडून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
जी, धन्यवाद संतोष आपण दिलेल्या या माहितीबद्दल.